आदिवासींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन विविध योजना राबवत आहे, त्यावर कोट्यवधी रुपये खर्च करतं, परंतु खाबुगिरीमुळे या योजनांचा बट्ट्याबोळ होतो आणि लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे अलिबागच्या कोळघर येथील आदिवासी आश्रमशाळा. या शाळेत मुलं मुली मिळून साडेचारशे विद्यार्थी निवासी शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना तिथं साध्या मूलभूत सुविधाही मिळत नाहीत. दोन मजली इमारत असून विद्यार्थ्यांना राहण्यासाठी खोल्या, वर्ग, भोजन कक्ष, कार्यालय, स्वच्छतागृह आहे. येथील सर्वच खोल्यांना गळती लागल्यानं पावसाच्या पाण्यामुळे अंथरूण भिजत आहे, तसेच भिंतीचे पोपडे निघालेत. इमारत स्वच्छतेसाठी एकच स्वच्छता कर्मचारी असून स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. यामुळे दुर्गंधीमध्येच विद्यार्थ्यांना राहावं लागतंय. कोंडवाड्यात कोंडून ठेवलेल्या गुरांसारखी मुलं इथं जगताय. मुलांसाठी आलेले नवीन बेड इमारतीच्या छतावर तसेच ठेवण्यात आले, त्यामुळे मुलांना आज जुनेच बेड वापरावे लागतात. महत्वाचं म्हणजे मुलांना इथं सकस अन्नही मिळत नाही. जेवणात अंडी, दूध मिळत नसल्याची मुलांची तक्रार आहे. मग आदिवासी मुलांच्या पोषण आहारावर कोण डल्ला मारतंय हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. जिल्हा परिषदेतील शिवसेनेच्या माजी गटनेत्या Mansi dalvi यांनी या शाळेला भेट दिली आणि इथलं चित्र पाहून संताप व्यक्त केला. तिथल्या मुख्याध्यापकांना चांगलंच धारेवर धरलं. या सर्व प्रकरणाची तक्रार आपण थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं Mansi dalvi यांनी सांगितलं.
त्यांना मी त्यांना सांगितलं आउटसोर्सेसनी तुम्ही साफसफाई कामगार ठेवा किंवा जेवण करण्यासाठी जवळजवळ दहाचं हे आहे मनुष्यबळ, तिथलं अर्ध इकडे शिफ्ट करा आणि पहिलं वर्ग खोल्या साफ करा. पण आज बघितलं तर त्याच्यामध्ये मुलींचं असं स्टेटमेंट आहे की हे स्वतःच त्यांनी केलंय. विद्यार्थ्यांचे हजेरी क्रमांकाने साफसफाईसाठी वार लावलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज पाहिलं तर सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत, त्याचं कुठेच काही हे नाही आहे. तीस आणि चौथी गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांनी जिन्यामध्ये स-, संडास केलेले आहे, शौचाला बसलेले आहेत, तेही मुख्याध्यापकांना माहिती नाही. आता पत्रकार बंधूने तुम्ही पाहिलं, त्याचा फोटो पण काढलेले आहेत. ही इतकी दयनीय अवस्था आहे. अजून सुद्धा आरो प्लांट चालू केलेला नाही. ते त्यांचं उत्तर आहे शॉक बसतो, मग आम्ही मशीन रिपेअरिंगला पाठवलंय. एवढंच. इथं खरंच अगदी दयनीय अवस्था आहे आणि माझ्या मते ह्या आदिवासी लोकांना खरंच विद्यार्थ्यांना योग्य असा न्याय मिळाला पाहिजे, एवढीच माझी नम्र विनंती.
आज देशाने स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी ओलांडले, परंतु कसलीच चाड नसलेल्या निर्लज्ज यंत्रणेमुळे आदिवासी समाजातील भावी पिढी मुख्य प्रवाहात येण्यापासून वंचित राहते, हे दुर्दैव म्हणावं लागेल. Bureau report, Kokan Manthan.